रात्री 2:15च्या सुमारास उरण रेल्वे स्टेशन परिसरात एका मुलीचा मृतदेह आढळला आहे. सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीला होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर घरी आली होती. 103 कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध सुरू आहे. पोलिसांचे 3 पथक आरोपीचा शोध घेत आहे, अशी माहिती परिमंडळ 2 चे पोलीस आयुक्त विवेक पानसरे यांनी दिली आहे.
आज पहाटे 2:15च्या सुमारास उरण रेल्वे स्टेशनच्या समोर रस्त्याच्या पलीकडे एका झाडीमध्ये एका मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही BNS कलम 103 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर आलेली होती आणि अंदाजे दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास कदाचित तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा प्राथमिक तपास आहे. यापुढे आरोपी नक्की कोण आहे याच्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास करत आहोत आणि पुढील तपास अजून चालू आहे. आणि सदर प्रकरणामध्ये आताच या विषयावर काही बोलणं खूप प्रीमॅच्युअर होईल. याच्यामध्ये आरोपी आपण अजून निष्पन्न करायचा आहे. त्याच्यामध्ये नक्की आरोपी कोण आहे, त्याने कोणत्या कारणाने हा खून केलेला आहे, या सर्व गोष्टी जेव्हा निष्पन्न होतील, स्पष्ट होतील, त्यानंतर आपण याच्यावर काही बोलू शकतो. तोपर्यंत आमच्याकडे तपासातून अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाही. याच्यात आम्ही एकूण 3 पथक पोलीस स्टेशन आणि डिव्हिजन लेवलचे आहेत. त्याचप्रमाणे crime ब्रांच NAVI MUMBAI यांनी सुद्धा त्यांचे स्वतंत्र पथक तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या माहितीनुसार पाठवलेले आहेत.